त्यांना लेखी द्या, देतो म्हणून.
हो. प्रशासन आहे की नाही, अक्षरशः अंगावर लागलं. हा? बोलतो बोलतो.
बोलतो मी.
कोण कोण बोलतो त्याला?
काय नाव आपलं?
मी पवन बुटे, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. आज आमचे घुसरवाडी येथे विजयकुमार Ghawat आज गेले 10 दिवसापासून आज उपोषणाला बसलेले आहेत. आमचा जो कोळी समाजाचा प्रश्न आहे, कोळी महादेव समाजाचा, की आम्हाला जे STचं आरक्षण आमचं या सत्ताधाऱ्यांनी हिसकून नेलेलं आहे, हे आम्हाला सरकारने पुन्हा देण्यात यावे. याकरिता आमचे विजय कुमारजी Ghawat हे गेले 10 दिवसापासून उपोषणाला घुसरवाडी येथे बसलेले आहेत. अकोला येथील SDO Jawale साहेब हे आम्हाला आमच्या कोळी समाजाची दिशाभूल करीत आहेत आणि जे इथले प्रस्तावित आमदार आहेत रणधीरजी सावरकर यांनी पण मागे आम्हाला आश्वासन दिले होते की बा तुम्ही प्रस्ताव दाखल करा. आम्ही मागे प्रस्ताव दाखल केले आणि त्यानंतर त्यांनी ते SDO साहेबांनी प्रस्ताव रिजेक्ट केले. तर आम्ही नेमके न्याय आम्हाला कुठे भेटणार? दरवेळेस 2014पासून आमचा कोळी समाज सत्ताधाऱ्यांना मदत करत आहे, पण फक्त ते वोटिंगच्या स्वरूपात आमच्याजवळून वोट घेत आहे. पण जो आमचा समाजाचा प्रश्न आहे STचा, हा कोणीच सॉल्व्ह नाही करून राहिला. म्हणून आज आम्ही Ramratan Ghawat यांच्या भेटीला आलेले आहे. एवढेच बोलतो.